नर्मदे हर. तर आजची सुरुवात आश्रमापासूनच चालू करतोय. आपण एका आश्रमावर तिथं थांबलो होतो. तो आहे गोगावमध्ये आश्रम, रस्त्यावरच्या कडेलाच आहे. गृहस्थ सेवा देतात ते आणि त्यांच्या आश्रमावरती थांबून रात्री विश्राम घेतलेला आहे. आणि आता सकाळी सकाळी त्यांनी चहा प्रसादी पण दिलेली आहे. आणि आश्रमावरती कोण कोण आहे ते दाखवतो. हे निळकंठेश्वर धाम येथे भेटले होते, ते आज पुन्हा भेटले. तिथे आमचे बाळू काका येतं, बाळू काका मेरड इथं थांबलेले येतं आणि हे आश्रम बाप्पू आहेत. आणि बाबाजी नाव सांगा तुमचं. अ बाबाजी नाव सांगा ना. हाय मा व्हिडिओ मोठा होतो मग.
हो, विठ्ठलराव.
विठ्ठलराव म्हणून आहेत. आणि इकडे हे सकाळीच चार वाजता आंघोळ करून आरतीला बसलेले आहेत. नर्मदे हर. तर आपण पुढं निघाल्यानंतर दाखवूया काय कसा आश्रम असणार तो बाहेरून. आता थोडा अंधार आहे. नर्मदे हर. तर रामकृष्ण हरी. तर आपण आता प्रस्थान केलेलं आहे पुढे जाण्यासाठी. परिक्रमावासी आवरून झालेला आहे बऱ्याच जणांचं, ते येत आहेत मागून. आपण पुढे निघालेलो आहोत. नर्मदे हर. बघूया आज कसं काय आहे. तुम्हाला रोड पण दाखवतो कसा आहे पुढून. हर रामकृष्ण हरी. तर अशा प्रकारचा रोड आहे आता. आता सकाळचे वाजले पावणे सात आणि पुढे प्रस्थान करतोय आज लवकरच. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. सूर्यनारायण आपली साक्षी देण्यासाठी दिवसभराची वरती आलेली आहेत. आता आता आम्ही आश्रमापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आलेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा इकडे सर्व हरभरा पेरलेला आहे, इकडे गहू पेरलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर सकाळ सकाळची थंडी एकदम अशी गार आणि मी ठीक सकाळी सहा वाजता निघालो होतो. आता ऊन पडलेलं आहे, आठ वाजता झालेले आहे जवळजवळ आणि अजूनही थंडी वाजतीये. ऊन तर कडक पडलंय पण थंडी पण आहे. हवाचे थोडे थोडे गार शार येत आहेत. आणि आज एकादश असल्यामुळे भरपूर असे प परिक्रमवासी आश्रम. रामकृष्ण हरी. तर मागच्या वर्षी आपण ज्यांच्या संग परिक्रमा उचलली होती,
बाबू काका म्हणा.
बाळू काका मेरड, ते आपल्याला या वर्षी भेटलेले आहेत. फार पुढे आल्यानंतर आज संगत चाललो आहोत आम्ही आणि परिक्रमेचा आनंद घेत पगदंडीने सरळ सरळ निघालेलो आहेत. नर्मदे हर! आपण या आश्रमावरती आत्ता थांबलो असताना तिकडे एक बाबाजी, त्यांना मी सांगितलं की मला रोटी द्या, आज एकादश होती. तर रोटी खाऊन आपण भोजन प्रसादी घेतल्यानंतर गोळ्या घेतल्या आणि आता मी पुढे मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर मी आहे धारेश्वरपासून सहा किलोमीटर मागे. आत्ताच भोजन प्रसादी करून पुढे मार्गस्थ झालेलो आहे. आणि इकडे बघा सर्व माझ्या मागे जे दिसतंय ते शेत हरभरा, गहू आणि कांदा आहे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा इथे आश्रम पण आहे आणि आमचे सर्व परिक्रमावासी बसलेले आहेत. आपले आपले वहीत काय लिहित आहेत ते काय माहिती.
हे
नर्मदे हर.
हे इथेच आहे हा ना.
तर उन्हाची थोडा आश्रय घेत. हा तर हे बाबूजी होते, त्यांनी आम्हाला बघा चरबी भरून ताक दिलाय आणून. मी पिलोय जवळजवळ तीन ते चार ग्लास ताक आणि हे बाबूजी पण पिलेत दोन ग्लास, आमचे बाळू मामा. आणि हे दोन ग्लास पाणी ताक पिलेले आहेत. नर्मदे हर. आणि आम्ही आहोत सध्या बामपुरामध्ये. तर नर्मदा मैयाच्या तीराला आपण आलेलो आहोत. हे बघा नर्मदा मैया. आणि इथे आज धारेश्वर महादेव मंदिर आहे इथे. मग इथे दर्शन घेऊया घेणार आहोत आणि पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर. नर्मदा मैया बघा इथनं मैयाचं दर्शन झालेलं आहे. नर्मदा मैयाच्या तीरावरती हे धारेश्वर महादेव मंदिर बसलेलं आहे बघा. आता थोड्याच वेळात दर्शन देतो मी तुम्हाला त्यांचं. नर्मदे हर. नर्मदे रामकृष्ण हरी. इथे हनुमानजीची मूर्ती आहे बघा. हे मंदिर आहे. आपण आलेलो आहोत सध्या धारेश्वर या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता आपण
वो लिखेल होएगा ना तुम्हारा पहला उच्च पहला लिखेल होएगा वो છે.
सध्या धारेश्वर मंदिर येथे आहोत. मागच्या वेळेस पण एकादशीच्या आदल्या दिवशी इथं आपण दर्शन घेऊन पुढे गेलो होतो.
हर हर महादेव. सुंदर अशी हे आहे, मस्त असं ज्योतिर्लिंग आहे ते. रामकृष्ण हरी. तर धारेश्वर महादेव इथे आपण दर्शन घेतलं, भोजन प्रसादी घेऊन पुढे प्रस्थान करत आहोत. आणि आपल्याला कंप्लीट वीस दिवसानंतर हे बाबाजी भेटलेले आहेत आणि हे पण बाबाजी भेटलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. तर आपण पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. तर बघा, मी आता पुढे प्रस्थान करतोय, पण माझ्या उजव्या हाताला मयाचं दृश्य दाखवतो तुम्हाला. हे बघा, माझ्या उजव्या हाताला मया आहे आणि पुढे प्रस्थान करतोय मी. उन्हामुळे कदाचित दिसत नसल, ऊन त्या दिशेला असल्यामुळे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता खिचडीचा आस्वाद घेऊन, थोडी बर्फीचा आस्वाद घेऊन पुढे प्रस्थान करतोय मी आता. नर्मदे हर. आणि माझ्या मागे पराक्रमी पराक्रमवासी येत आहेत. नर्मदे हर. बघूया आजचा रस्ता कुठपर्यंत असा आहे. नर्मदे हर. तर काल गायब झालेल्या मावश्या आज परत मिळालेल्या आहेत. नर्मदे हर. माझ्या मागे चालतायत त्या, काल गायब झाल्या होत्या, आज पुन्हा भेटलेल्या आहेत.
काही हरिल्या तर सांगा.
याच्यामध्ये दोन मावशी परत हरवलेल्या आहेत. नर्मदे हर.
त्यांना मी सोडून दिलेला आहे, सांगा.
कृष्णारी. तर बघा, अशी सावली असली की चालायला बरं वाटतं सडकेनं, पण पगदंडी असल्यावर अजूनच मजा येते. पगदंडीला ऊन जरी असलं तरी ऊन लागत नाही, पण डांबरी असली की डांबरीवर भरपूर ऊन लागतं बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता एका ठिकाणी चहा प्रसादी घेऊन थोडा आराम केल्यानंतर आता पुढे मार्गस्थ होत आहे. आपल्याला आश्रम राहिलेला आहे फक्त पाच किलोमीटर, त्यामुळे थोडा आराम केला एक ते दीड तास आणि आराम झाल्यानंतर पुढे मार्गस्थ झालेलो आहे आणि पुढे गेल्यानंतर आश्रमावरती तर आपण पूर्ण एक महिना आता इथे सेवा देणार आहोत. तर सेवा जी देणार आहोत त्याचे व्हिडिओ येतच राहतील. नर्मदे हर. एक महिन्यानंतर पुढील व्हिडिओ येईल, कारण तोपर्यंत थंडी पण कमी होते पुढे जाण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमेतला आजचा म्हणजे आपण आता एक महिना सेवा देणार आहोत, त्यामुळे आजचा हा शेवटचा व्हिडिओ राहणार आहे परिक्रमेतला पायी. एक महिना सेवा दिल्यानंतर मी पुढे जेव्हा मार्गस्थ होईल त्यावेळेस पुढील व्हिडिओ येतील. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तसं अजून ब्लॉग मी एंड केलेला नाही आजचा, पुढे गेल्यानंतर एंड करणार आहे तो. नर्मदे हर. आता फक्त वाजलेले चार, चार वाजून वीस मिनटं झालेले आहेत. नर्मदे हर. जवळच आणि सूर्यनारायण महाराज पण आपल्या ठिकाणावर चाललेले आहेत आणि मी ही आश्रमाकडे चाललेलो आहे आता. संत तुकाराम महाराज आश्रम बेलसर या ठिकाणी आता मी एक महिना थांबणार आहे सेवा देण्यासाठी. तर परिक्रमेतला पायी माझा आजचा हा एंडचा व्हिडिओ असेल. ज्यावेळेस मी निघणार त्यावेळेस तिथून पुढची व्हिडिओ येतील. आज मी निरोप घेतो आणि जसं सेवेतले माझे व्हिडिओ येतच राहतील, सेवा करताना व्हिडिओ मी टाकणारच आहे. नर्मदे हर. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. सध्या तर व्हिडिओ येणार नाही माझे, पण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. नर्मदे हर. मी आज इथेच एंड करतो ब्लॉग, उद्या भेटू. नर्मदे हर.